नमस्कार श्रोते हो, मी अनघा व्यंकटेश ज्योतिषमध्ये तुमचे हार्दिक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत राहूच्या बाराही घरामध्ये राहिल्यास व्यक्तीच्या जीवनावर होणारे परिणाम, फायदे, तोटे आणि शक्तिशाली उपाय. तुमच्या कुंडलीत राहू कोठे आहे त्यानुसार तुमच्या स्वभावात, पैशात, नातेसंबंधात, शिक्षणात आणि आरोग्यात कसे बदल होऊ शकतात याची सखोल माहिती आज आपण घेणार आहोत. राहू हा सौरमंडळातील छायाग्रह आहे, ज्याला भारतीय ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. राहूचा प्रभाव कुठे राहतो, त्या नक्षत्रात आणि घरात त्याची स्थिती कशी आहे यावरून व्यक्तीच्या आयुष्यावर मोठा फरक पडतो. प्रभाव राहू लोकांच्या मनावर, विचारांवर, मानसिक ताणावर, नातेसंबंधावर, पैशांवर आणि शिक्षणावर प्रभाव टाकतो. योग्य स्थितीत असल्यास राहू संपत्ती, प्रतिष्ठा, अनोखे अनुभव, गुप्त लाभ देतो. पण प्रतिकूल स्थितीत असल्यास अचानक अपयश, शत्रू आणि मानसिक अस्वस्थता आणि आर्थिक ताण जातकाच्या आयुष्यात आणतो. याचा कालावधी किती असतो ते बघूया. राहूची प्रभावशक्ती साधारणतः 18-19 महिन्यापर्यंत एका राशीत राहते, ज्याला राहूचे स्थान किंवा राहूचा ट्रान्झिट म्हणतात. काही वेळा कुंडलीत राहूच्या दशा किंवा गोचरामुळे परिणाम काही वर्षे सुरू राहतात. राहूचा स्वभाव कसा असतो ते बघूया. रहस्यमय, आकस्मिक, वेगमान बदल करणारा. योग्य उपाय केला तर जीवनात सकारात्मक बदल आणि गुप्त संधी आणणारा हा त्याचा स्वभाव असतो. राहूच्या घरानुसार सखोल विश्लेषण, फायदे, तोटे, उपाय आणि व्रत आता आपण पाहूया. पहिलं पत्रिकेतलं घर, ज्याला स्वतःचं घर किंवा लग्न घर म्हणतात. या घरात राहू असेल तर स्वभाव कसा असतो, तर त्या व्यक्तीचा स्वभाव आत्मकेंद्रित, महत्वाकांक्षी, उत्साही, व्यक्तिमत्व आकर्षक असतं, थोडा अस्थिर मन असतं, धाडसी असतो स्वभाव. फायदे काय होतात, जर तो पहिल्या घरात चांगल्या स्थितीत असेल तर लोकांच्यावर जातकाचा प्रभाव राहतो, नेतृत्व गुण अंगात असतात, सामाजिक प्रतिष्ठा मिळते, आकर्षक व्यक्तिमत्व मिळतं. आणि जर चांगल्या स्थितीत नसेल तर तोटे काय होतात बघूया. अहंकार, घाईघाई, आरोग्यावर ताण, मानसिक अस्वस्थता या जातकाला मिळते. उपाय काय आता त्याच्यावरचा, तर rahu mantra जप केला पाहिजे. ओम राहवे नमः रोज सकाळी किंवा संध्याकाळी 108 वेळा जप करा. राहू यंत्र किंवा तस्वीर घराच्या उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेस ठेवावी. शनिवारचे व्रत करावे, उपास करावा, म्हणजे सकाळी हलके अन्न आणि एक वेळचे अन्न घ्यावे. सूर्यास्तानंतर काळ्या तांबड्या वस्त्र किंवा तांबडे तेल याचे दान करावे. कडुलिंबाच्या पानाचे दान करावे. हवन किंवा राहू शांती पूजा करावी. मंत्र साधना करावी. राहू शांती हवन करावं. काळा नाग, उंदीर आणि काळ्या वस्तूचं त्या हवनाच्या वेळेमध्ये दान करावं. दुसरं घर आहे धन आणि कौटुंबिक संपत्तीचं कारक असतं ते. त्या घरामध्ये जर राहू असेल तर त्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो? तर ती व्यक्ती आर्थिक चातुर्य असतं त्यांच्यामध्ये, बोलण्याची चांगली ताकद असते, कौटुंबिक चर्चामध्ये रुची असते. आणि चांगल्या स्थितीत जर राहू असेल तर काय फायदे मिळतात? संपत्ती मिळवण्याची ह्या लोकांच्यामध्ये क्षमता असते, बोलण्याने लोकांना ही लोक प्रभावित करतात. आणि जर राहू वाईट स्थितीत असेल तर त्या घरामध्ये तर ह्या लोकांना पैशाची अनियमितता राहते, खोटेपणा राहतो ह्यांच्यामध्ये आणि कौटुंबिक तणावाला सामोरे जावं लागतं. त्यासाठी ह्या लोकांनी उपाय काय करावेत? तर गुरुवारी उपवास करावा, म्हणजे हलका अन्न खावं, एक वेळचंच खावं, हवन करावं. आणि दान ह्या लोकांनी कोणतं केलं पाहिजे? तर मोती, पांढरे वस्त्र आणि तांदूळ यांचं दान केलं पाहिजे. राहू मंत्राचा जप केला पाहिजे ह्या लोकांनी. ओम राहवे नमः या मंत्राचा दिवसातून सकाळ किंवा संध्याकाळी 108 वेळा जप केला पाहिजे. घरातील उत्तर किंवा पूर्वेच्या दिशेकडे या लोकांनी राहू यंत्र ठेवलं पाहिजे. तिसरा ग्रह आहे जो भाऊ, बहीण, साहस आणि प्रवास यांचा कारक असतो. या घरामध्ये जर राहू असेल तर ह्या लोकांचा स्वभाव कसा असतो? धाडसी, साहसी, प्रवास आवडणारा, स्वतःवर प्रचंड विश्वास असणारा ह्या लोकांचा स्वभाव असतो. हा जर ग्रह राहू हा ग्रह चांगल्या स्थितीत असेल तर यांना फायदे काय मिळतात ते पाहूया. साहसी कामामध्ये यश असतं, प्रवासाद्वारे संधी, कौशल्य, विकास करून घेतात ही लोक. आणि हा जर ग्रह वाईट स्थितीत असल्यास तोटे काय होतात बघूया. भाऊ बहिणीशी सतत तणाव राहतो, धोकादायक साहस करतात, अनपेक्षित समस्या निर्माण होतात. याला उपाय काय? तर rahu mantra जप 108 वेळा केला पाहिजे. ओम राहवे नमः. कावळ्याला तांदूळ खायला घातले पाहिजेत, शनिवारचं व्रत केलं पाहिजे, उपवास किंवा हलका अन्न खाल्लं तरी चालतं. काळ्या वस्तू, काळ्या तांबडे तेल यांचं दान केलं पाहिजे. शिव किंवा गणेश पूजा केली पाहिजे. शांती, गोपनीय शांती म्हणजे गाजावाजा न करता शांती केली पाहिजे, कालसर्प शांती केली पाहिजे. आणि विशेष भयंकर शत्रूचा त्रास होत असेल तर कालसर्प शांती अवश्य केली पाहिजे. चौथे घर माता, घर आणि सुख यांचं कारक असतं आणि त्या घरामध्ये जर राहू असेल तर या लोकांचा स्वभाव कसा असतो बघूया. भावनिक असतात, सेन्सिटिव्ह लोक असतात ही, घराबद्दल खूप प्रेम असतं, आईवर खूप प्रेम असतं ह्या लोकांचं. आणि हा जर राहू ग्रह त्यांच्या चौथ्या घरात चांगल्या स्थितीत असेल तर या लोकांना फायदे काय मिळतात? तर घरगुती सौख्य मिळतं, संपत्ती मिळते, वाहन सौख्य मिळतं, घरात प्रतिष्ठा मिळते. आणि तोच ग्रह जर वाईट स्थितीत असेल तर काय होतं बघूया. मातेशी तणाव राहतो, आईशी सतत भांडणं होतात, मानसिक अस्वस्थता, घरातील वाद आणि सतत निर्माण होतात. आता यावर उपाय काय? तर शनिवार किंवा मंगळवारचं व्रत करायचं, म्हणजे एक वेळचं हलका अन्न खाऊन राहायचं. घरातील पूर्वेकडे राहू यंत्र ठेवणे, लक्ष्मी व गणेश यांचं पूजन नियमित करणे, राहू शांती हवन करायचं, म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी राहू घराची शांती तुम्ही केली पाहिजे.
पाचवं घर जे संतती, सर्जनशीलता आणि ज्ञान यांचं कारक असतं. या घरामध्ये जर राहू असेल तर त्या व्यक्तीचा स्वभाव सर्जनशील, बुद्धिमान आणि उत्साही राहतो. त्यांना फायदे काय मिळतात? तर संतती संबंधी सुख मिळतं, शिक्षणात यश मिळतं, सर्जनशील कामात यश मिळतं. जर हा ग्रह वाईट स्थितीत असेल तर संतती संबंधी सतत चिंता राहते, आवडीनिवडीमध्ये अडचण निर्माण होते. उपाय काय ह्यावरचा? तर गुरुवारीचं व्रत केलं पाहिजे, हलका अन्न खाल्लं पाहिजे, गुरुवारी मोती किंवा तांदूळ दान केले पाहिजेत, rahu mantra जप केला पाहिजे, ओम राहवे नमः, गणेश पूजन आणि rahu shanti हवन ह्या लोकांनी केलं पाहिजे. सहावे घर जे आरोग्य, शत्रू आणि रोजच्या संघर्षाचे कारक असते, त्या घरामध्ये जर राहू असेल तर या लोकांचा स्वभाव मेहनती, शत्रूंचा सामना करणारा असतो. ह्या लोकांना जर चांगल्या स्थितीत असेल राहू ग्रह तर फायदे काय मिळतात? या लोकांचं रोगांच्यावर नियंत्रण राहतं, शत्रूवर विजय मिळतो, तब्येत चांगली असते. तोटे काय असतात बघूया. राहू ग्रह जर चांगला नसेल तर शत्रूंचा त्रास ह्या लोकांना सतत होतो आणि मग आरोग्याचे प्रश्नसुद्धा निर्माण होतात. तर ह्या लोकांनी शनिवारचं व्रत केलं पाहिजे, शनिवारी काळा वस्त्र, तेल यांचं दान केलं पाहिजे आणि शनिवारचा हलका अन्न खाऊन राहिलं पाहिजे. मांस आणि मांसाहार किंवा दारू सेवन यापासून लांब राहिलं पाहिजे. राहू मंत्राचा जप केला पाहिजे, कालसर्पशांतीचं हवन केलं पाहिजे. शत्रूकडून जर तुम्हाला त्रास खूपच होत असेल तर कालसर्पशांती करून घेणं महत्त्वाचं असतं. सातवं घर बघूया आपण, जे लग्न, भागीदारी आणि संबंध यांच्यावर कारक असतं. त्या लोकांचा स्वभाव कसा असतो बघू. ज्यांच्या सातव्या घरामध्ये राहू असतो त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं, पण यांच्या नातेसंबंधामध्ये सतत उतार चढाव होत असतात. ह्या लोकांच्या सातव्या घरामध्ये जर राहू चांगल्या स्थितीत असेल तर फायदे काय होतात बघूया. नातेसंबंधामध्ये आकर्षकता निर्माण होते, जोडीदाराचे हित ह्यांच्याकडून होते. आणि तोटे काय होतात बघूया. जर राहू ग्रह चांगला नसेल तर यांच्या विवाहामध्ये प्रचंड अडचणी येतात, गैरसमज निर्माण होतात, जोडीदाराशी वाद होतात. आता उपाय काय? तर ह्या लोकांनी rahu shanti करून घेणे गरजेचं असतं. शनिवारचं व्रत करायचं, निळ्या वस्त्राचं दान करायचं आणि रोज 108 वेळा राहू मंत्राचा जप करायचा, ओम राहवे नमः. आठवं घर बघूया, जे मृत्यू, वारसा आणि रहस्य यांचं कारक असतं. ह्या घरामध्ये जर राहू असेल तर त्या लोकांचा स्वभाव गूढ असतो, रहस्यमय असतो, बदल स्वीकारणारा असतो. जर राहू ग्रह चांगला असेल तर फायदे काय होतात? गुप्त ज्ञान, वारसा आणि आर्थिक लाभ ह्यांना होतो. जर चांगला नसेल तर अचानक नुकसान होतं, रोग निर्माण होतात, वारसा तणाव निर्माण होतो. उपाय काय आहेत? राहू हवन किंवा rahu shanti करणे, काळ्या तांबड्या वस्त्रांचे दान करणे आणि शनिवारी उपास धरणे, व्रत करणे. नवं घर बघूया. धर्म, लांब पल्ल्याचे प्रवास आणि शिक्षणाचे कारक असतं.
तर नवव्या घरामध्ये ज्यांच्या राहू असतो ती लोक धार्मिक असतात, विद्वान असतात, प्रवासाची आवड असणारी असतात. त्यांच्या घरामध्ये जर राहू चांगल्या स्थितीत असेल तर या लोकांना फायदा काय मिळतो बघूया. शिक्षणात प्रचंड यश मिळतं, दूरच्या ठिकाणातून लाभ मिळतो. आणि चांगला नसेल तर प्रवासात अडचणी प्रचंड निर्माण होतात, मानसिक तणाव निर्माण होतो. उपाय काय बघूया. गुरुवारचं व्रत करा, राहू मंत्राचा जप करा 108 वेळा दिवसातून ओम राहवे नमः. विदेश प्रवास किंवा धर्मकार्य सुरू करण्याआधी राहू शांती करून घ्या. खूप लांबचा प्रवास असेल तर त्याच्या आधी राहूची शांती करून घ्या. दहावं घर बघूया, जे व्यवसाय आणि प्रतिष्ठा तुम्हाला मिळवून देतं. त्या लोकांच्या घरामध्ये जर दहाव्या घरात राहू असेल तर त्या लोकांचा स्वभाव महत्त्वाकांक्षी, मेहनती आणि नेतृत्व गुण असणारा असतो. त्या लोकांना जर चांगला राहू ग्रह असेल तर व्यवसायात यश मिळतं, सामाजिक प्रतिष्ठा मिळते. आणि चांगला राहू नसेल त्या घरामध्ये तर ऑफिसमध्ये शत्रू निर्माण होतात, या लोकांच्या सतत मानसिक ताणा राहतात. उपाय काय तर त्या लोकांनी राहू यंत्राची घरात चांगल्या जाणकार व्यक्तीकडून स्थापना करून घ्यावी, शनिवारी व्रत करावं, काळ्या आणि तांबड्या वस्तूंचं दान करावं आणि काळ्या नागाची प्रतिमा दान करावी. आणि 11वं घर पाहूया आपण, जे लाभ, मित्र, सामाजिक नेटवर्क तुम्हाला कारक असतं ते. तर त्या घरामध्ये जर राहू असेल तर त्या लोकांचा स्वभाव कसा असतो बघूया. मित्रप्रिय असतो, सामाजिक भान असलेला असतो, नेटवर्किंग कौशल्य प्रचंड असतं. आणि जर राहू चांगला असेल तर यांना मित्रांकडून खूप लाभ मिळतात, आर्थिक फायद्याच्या संधी मिळतात. आणि जर राहू ग्रह चांगला नसेल तर मित्रांमुळे धोका निर्माण होतो, अपेक्षित लाभ मिळत नाही. तर त्यांच्यासाठी उपाय काय आहेत तर rahu mantra जप करायचा, गुरुवार व्रत करायचं, शत्रुनाशासाठी काळा आणि तांबड्या वस्त्राचं दान करायचं. आणि प्रचंड शत्रूचा त्रास असेल तर राहू ग्रहाची शांती करून घेणं गरजेचं असतं. 12वं घर बघूया, जे तुमच्या पत्रिकेमध्ये गुप्त शत्रू, विदेश आणि मोक्ष यांचं कारक असतं. 12व्या घरामध्ये ज्याच्या राहू असतो त्यांचा स्वभाव आत्मनिरपेक्ष, गुप्त कार्यात रुची असणारा आणि साधक असा असतो. जर राहू चांगला असेल तर विदेश प्रवास घडतो, गुप्त संधी मिळतात, आध्यात्मिक उन्नती होते. आणि जर राहू चांगला नसेल तर गुप्त शत्रू निर्माण होतात, वित्तीय धोके म्हणजे आर्थिक धोके निर्माण होतात, मानसिक तणाव प्रचंड राहतो. उपाय काय आहेत तर राहू यंत्र स्थापन करा, राहू यंत्राचं हवन करा, काळा नाग, तांबड्या वस्त्रांचं दान करा. त्यावेळेस ध्यान किंवा साधना करा. कालसर्प शांती अवश्य करून घ्या. राहूची प्रतिकूलता दूर करण्यासाठी हवन, शांती, मंत्र, व्रत, दान आणि राहू यंत्र महत्त्वाचे आहेत. मुख्य देवता राहूची कालभैरव आहे, भगवान भैरव आहे. राहूचा मुख्य अधिदेव भगवान कालभैरव मानला जातो. भैरव म्हणजे शिवाचा उग्र आणि रक्षक रूप. राहू हा भ्रम, मोह, भय निर्माण करणारा ग्रह असल्याने त्यावर नियंत्रण ठेवणारी शक्ती फक्त भैरवच आहे. म्हणूनच राहू दोष असलेल्यांनी किंवा राहू शांत करायचा असल्यास भैरव उपासना अत्यंत प्रभावी मानली जाते. श्रोते हो, तुम्हाला मी सांगितलेल्या प्रत्येक घरातील राहूच्या स्वभाव किंवा होणारे त्रास यावरून तुमच्या घरात राहूचा अंदाज आला असेलच. आणि जर तुम्हाला तुमची जन्मतारीख, जन्मठिकाण मला तुम्ही सांगून विनंती केली तर तुमच्या पत्रिकेत राहू कोणत्या स्थानात आहे आणि त्याचे विस्तृत उपाय मी तुम्हाला नक्कीच देऊ शकेन. जर तुमच्या पत्रिकेत तुम्हाला राहू शांती, कालसर्प शांती किंवा होम हवन करायची गरज असेल तर त्या बाबतीतही मी तुम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य करू शकते. कारण ज्योतिषाबरोबर आमच्या घराचा पौरोहित्य हाही व्यवसाय आहे. त्या संदर्भात पूर्ण प्रामाणिकपणे तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन होईल. शांतीची गरज असेल तरच शांती करायला सांगितले जाईल तुमच्या पत्रिकेनुसार, अन्यथा तुम्हाला त्या संदर्भात विविध उपायही करायला सांगितले जातील. तसेच या शांतीचा मोबदलाही अतिशय माफक दरात घेतला जाईल. शहरातील मोबदला येथे लावला जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला फक्त मी दिलेल्या संपर्क क्रमांकावर मेसेजद्वारे संपर्क साधला पाहिजे. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.